तेरे ले वो सीढ़ी वो को छूते जो रहता ना जनी।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण vn कोडचा यूज करून बनवलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला. व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Harshad Creation चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. सोबत मित्रांनो, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये vn code use केलेला आहे, तो vn code तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटून जाईल त्या vn कोडची, तिथून तुम्ही तो vn code download करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, VN application तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता VNमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. इथं तुम्हाला वरी स्कॅनरचं ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करायचं आहे. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर इथं वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल, त्या गॅलरीवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो, गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला स्कॅनरचा फोटो दिलेला आहे, तो फोटो जे काय स्कॅनर असेल ते स्कॅनर तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याबरोबर आपलं जे काय टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाईल अशा प्रकारे. नंतर खाली तुम्हाला यूज टेम्पलेटच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. तर आता मित्रांनो, यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथं सिलेक्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल, ह्या रिप्लेसवरती टच करायचं आहे. रिप्लेसवरती टच केल्याच्या नंतर खालच्या साईडला बघू शकताय तुमचे जे फोटो आहेत ते ॲड झालेले आहेत. नंतर तुम्हाला इथं खाली नेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर नेक्स्टवरती आल्याच्या नंतर आपला जो व्हिडिओ आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे रेडी झालेला, म्हणजे व्हिडिओ झालेला कम्प्लिटली बघून दिसून येईल. तर व्हिडिओ आपला रेडी झालेला आहे, ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काय शेअरचं ऑप्शन आहे शेअरवरती टच करायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवायची आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, 1000 सबस्क्रायबरचा टार्गेट जे आहे ते आपलं लवकर आजच्या आज कंप्लीट करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.